आज आपण आपल्या माधव स्पर्शमधल्या सुनीता उल्हास गोरक्षिणी या आपल्या गोशाळेमध्ये आलेलो आहे आणि गोशाळेमध्ये आल्यानंतर हा गोशाळा बनल्यानंतरचा पहिलाच व्हिडिओ आपण करतोय की ज्याच्यामध्ये प्रत्येकाच्या नावानी, प्रत्येकाने नाव ठेवून आपल्याला गाय दिलेली होती आणि त्या सगळ्या गायी आपण बघाल तर या ठिकाणी आता आहेत म्हणजे. आणि आता आपण पुरणपोळी खास गायींना खायला घातली. खरं म्हणजे पुरणपोळीचं आपल्या अध्यात्मामध्ये खूप महत्त्व आहे आणि तसंही पुरणपोळीचं खूप महत्त्व आहे की पुरणपोळीचा ज्यावेळेला आपण एखाद्याला प्रसाद करतो किंवा पुरणपोळीचा ज्यावेळेला नैवेद्य करतो किंवा आपण ज्यावेळेला एखाद्याला मेहून म्हणून किंवा पाहुणं म्हणून बोलवतो त्यावेळेला पाहुणचारामध्ये सुद्धा आवर्जून आपण पुरणपोळी करतो. का तर पुरणाचं हे वैशिष्ट्य आहे की पुरणाचं बनवताना पूर्णपणे पुरणपोळीची जर रेसिपी बघितली तर त्याच्यामधला कुठलाही घटक वाया जात नाही. म्हणजे की आपल्याला माहिती आहे की ते उकडवून झाल्यानंतर त्या कटाची सुद्धा आमटी बनवली जाते आणि त्याच्यामधलं कुठलीही गोष्ट वाया जात नाही. तर ती वाया जात नाही म्हणून त्याचं पूर्णत्व की सगळं त्याच्यामध्ये पूर्ण झालं आणि त्या भावनेने पुरणाच्या पोळीचा नैवेद्य दाखवण्याचं महत्त्व आहे. आणि गायींना ज्यावेळेला आपण पुरणपोळी खायला घालतो त्यावेळेला असं म्हणतात की हे पौर्णिमेचं व्रत आहे. पौर्णिमेला प्रॉपरली गायींकरता पूर्णपणे पुरणपोळी रेडी करायची, बनवायची आणि त्यांना ती खायला घालायची. त्याच्यामध्ये अगम्य महत्त्व सांगितलेलं आहे किंवा खूप त्याचं पुण्य सांगितलेलं आहे. पहिलं म्हणजे कुठेही आपण ऐकतो त्यावेळेला आपल्याला लक्षात येतं की अध्यात्मामध्ये सांगितलं जातं की हा ठीक आहे, तुम्हाला मंगळाचा प्रॉब्लेम आहे तर मग तुम्ही चण्याची डाळ आणि गूळ असं एकत्र गाईला खायला घाला आणि मंगळवारच्या दिवशी खायला घाला. तर मंगळवारच्या दिवशी ते गाईला खायला घातल्याने काय होतं की मंगळ तुमचा चांगला होतो, म्हणजे मंगळाचं ब्लेसिंग तुम्हाला पूर्णपणे प्राप्त होतं. आणि ते ब्लेसिंग प्राप्त करून घेण्याकरता आपल्याला मंगळामुळे येत असलेल्या अडीअडचणी नष्ट करण्याकरता, नाहीशा करण्याकरता आपण ती सेवाव्रत करतो. परंतु 13 पौर्णिमा जर आपण रेग्युलर पुरणपोळी बनवून ती गाईला खायला घातली, मग एकाच गाईला असं नाही, वेगवेगळ्या गायींना खायला घातली, पण पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून तुम्ही गाईला पुरणपोळी खायला घातली तर तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. का तर मनोकामना पूर्ण करण्याचं, सर्व मंगल मांगल्य करण्याचा जो ग्रह आहे तो मंगळ आहे आणि तो मंगळ आपला पूर्णपणे चांगला होतो आणि त्याच्यामुळे निश्चितपणे तसं ते फलद्रूप आपल्याला त्याचं महत्त्व, फलद्रूप आपल्याला त्याचं रूप प्राप्त होतं. तर त्याप्रमाणे म्हणजे की पुरणपोळीचा प्रसादाचं महत्त्व आहे. आज आपण होळीच्या निमित्त ह्या सर्व गायींकरता आपल्या एक एक पुरणपोळी आणलेली होती आणि ती पुरणपोळी त्यांना आपण खायला घातली. हे खायला घालताना आवर्जून तुम्ही बघितलं असेल तर गायीच्या जिभेचा स्पर्श जो आहे तो आपल्या हाताला व्हायला पाहिजे. ज्यावेळेला गायीच्या जिभेचा स्पर्श आपल्या हाताला होईल त्यावेळेला निश्चितपणे त्याच्यामधली जी काही क्रिया आहे ती पूर्ण होईल आणि त्या गोष्टीचं पूर्णपणे पुण्य आपल्याला प्राप्त होईल, जे पुण्य आपल्याला भविष्यामध्ये नक्की कामाला येईल. तर याप्रमाणे आपणही या ठिकाणी आमच्या या संकल्पामध्ये सामील होऊ शकता. हा त्याच्यामध्ये तुम्हाला माधव स्पर्शला यावं लागेल आणि नर्मदेच्या किनाऱ्यावर ज्यावेळेला या आपल्या गोशाळेमध्ये तुम्ही हा संकल्प पूर्ण कराल तर निश्चितपणे म्हणजे की एक पौर्णिमा करत असताना तुम्हाला 11 पौर्णिमेचं पुण्य त्याच्यामध्ये प्राप्त होईल. तर ह्या व्हिडिओनुसार तुम्हाला सगळ्यांना आता आव्हान आहे किंवा हा टास्क आहे की तुम्ही आवर्जून या ठिकाणी MP मध्ये म्हणजे मध्य प्रदेशमध्ये आपल्या ओंकारेश्वर या ठिकाणी या आणि आवर्जून या गोशाळेमध्ये आमच्या येऊन प्रत्येक गाईला पुरणपोळी खायला द्या. ओम साईराम.